चॉकलेट खाणाऱ्यांनो, मी शांत होतो, पण तुम्ही लई उत्मात केला. असंख्य धमक्या, असंख्य जीवे मारण्याच्या धमक्या, असंख्य शिवीगाळ केली आणि फक्त कार्यकर्त्यांनीच विचारलं की दुफळी निर्माण करतोय का? कोणत्या शेतकऱ्याने विचारलंच नाही, कारण शेतकऱ्याला वस्तुस्थिती माहिती आहे. मी दुफळी निर्माण करतच नाहीये, मी फक्त प्रश्न विचारला होता, आंदोलन एका स्थळी आणि ते मिटलं दुसऱ्या स्थळी का? आणि याचाच तुम्हाला सगळ्यात जास्त राग आला. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही म्हणता पाऊस आला, एकच हजार शेतकरी वाच उरले, शेतकरी परत आले असते, पण कोणत्याही आंदोलनाची नीती हीच सांगते, जे आंदोलन चालू तिथं झालंय तिथंच ते संपायला पाहिजे. आदरणीय मनोज दादांनी असंख्य उपोषणं केली, प्रत्येक उपोषणाला यश आलं असं नाहीये, पण त्यांनी कधीच बंद दाराआड चर्चा केली नाही आणि त्याच्यामुळेच त्या आंदोलनाला कायम धार राहिली आणि कायमस्वरूपी हे सरकार झुकलं पण, वाकलं पण आणि मागण्या पण मान्य केल्या, कारण की ते कधीच बंद दाराआड चर्चा करायला गेले नाहीत. याच्यामध्ये विचार करा तुम्ही, सो कॉल्ड शेतकरी नेत्यांमध्ये एक दोन अपवाद वगळले तर सगळे राजकीय मंडळी आहे आणि बंद दाराआड झालेली चर्चा राजकीय नसेल हे कशावरून? भारतीय जनता पार्टीने एक व्हिडिओ टाकलाय, त्याच्यामध्ये तर सगळे हसतायत आणि हे म्हणतायत खडाजंगी झाली. ही वस्तुस्थिती आहे. राजेहो, आपण शेतकऱ्यांनी मिळवलं काय माहिती का? कर्जमाफीचं आश्वासन तर आधीच होतं, पण त्याच्यामध्ये फक्त तारीख दिली असं म्हणतायत, ते पण आश्वासनच आहे, कुठंच ठोस लिहून नाहीये. पण याच्यामध्ये आपण गमवलं काय माहिती का? पुढच्या आठ महिन्यासाठी कुणी आंदोलन करायचं नाही, कुणी शेतकऱ्याने शेतकऱ्यांनी सरकारला प्रश्न विचारायचा नाही. सरकार डायरेक्ट म्हणे आठ महिन्यानंतर बघू, कारण की तुम्हाला तारीख दिलेली आहे, हे आपण मिळवलेलं आहे. आणि कोणतं शेतकरी हित गुवाहाटीला पळालं होतं, कोणत्या गोष्टी, या सगळ्यांमध्ये सगळं काही राजकीय आहे. स्थानिक स्वराज्य संस्था समोर ठेवून केलेलं आंदोलन म्हणजे चळवळ नसते, हा फक्त राजकीय स्टंट होता. आणि हेच मी विचारलं होतं की मला चांगलं संविधानाने उत्तर दिलं असतं तर मी काहीच पुढे वाढवलं नसतं, पण तुम्ही मला शिव्या देताय, जीवे मारण्याच्या धमक्या देताय, तुम्ही असंख्य पी आर वरती काम करताय, बिंदास करा. पण या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा अजून पण एक प्रश्न आहे की याच्यामध्ये शेतकऱ्यांना नक्की मिळालं काय? शेतकऱ्यांना तुम्हाला वाटतंय का काय मिळालं या आंदोलनामध्ये? मिळाली फक्त तारीख, ती बी आश्वासन रूपी, आणि याचा शेवट झाला आठ महिने शेतकऱ्यांनी कोणता प्रश्न मांडायचाच नाही. आणि अजित दादा ते रोज रोज म्हणताय, तुम्हाला काय फुकट द्यायचं का सारखंच?